कि वो बोलते हैं ना कि दोस्त बनना है तो समुंदर का किनारा बन, कि बनना है मेरे दोस्त तो समुंदर का किनारा बन, क्योंकि सबसे ज्यादा चोटें उसी ने खाई है, फिर भी साला मजबूत खड़ा है, फिर भी साला मजबूत खड़ा है. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विश्वास आपल्या Vishwas Academy Thane या तुमच्या कुटुंबात तुमच्या परिवारात सहर्ष स्वागत करतो. बघा, भरपूर विद्यार्थ्यांनी सांगितले चोर पोलीस सर काय आहे आम्हाला सांगा बरं. बरोबर आहे. बघा, याचा मी ऑलरेडी एक व्हिडिओ तुम्हाला दिलेला आहे. जसं बघा, हा एक व्हिडिओ तुम्ही केला तर बघा पाच महिने आधी मी हा व्हिडिओ टाकलेला आहे, चोर पोलीस यावरील प्रश्न. चोर पोलीस तुम्ही सर्च केला तर तुम्हाला भेटेल. ठीक आहे, पाच महिने आधी टाकलेले, सात साडेसात हजार लोकांनी बघितले. याच्यामध्ये सर्व टाईप कव्हर केलेले आहेत. काय सर्व टाईप कव्हर केलेले आहेत. आणि आज मी एक व्हिडिओ टाकला होता तो म्हणजे कोणता, घोडे व याच्यावरचा कूट प्रश्न टाकला होता. तर भरपूर साऱ्या कमेंट आल्या त्याच्यामध्ये. बघा आता तुम्ही बघाल तर एकावन्न मिनिटं झालं आपल्याला कमेंट आली होती. आता युजर कोण आहे माहित नाही, त्यांनी टाकलं होतं सर चोर पोलीस शिपाई या गणितावर गणित या गणितावर एखादा व्हिडिओ बनवा. ऑलरेडी बनवलेला आहे, पण तरी पण मी जेव्हा पोलीस भरतीचे पेपर बघितले तर याच्यामध्ये जे क्वेश्चन्स आहेत ते S S C G D, S S C C G L, C G L चे प्रश्न आहेत ते मी मराठी ट्रान्सलेट केले आणि घेतलेले आहेत. एकदा हा पण व्हिडिओ बघा आणि त्यानंतर आजचा व्हिडिओ आहे तो पण बघा, दोन्ही पण कम्पेअर केलं तर तुमचा हा जो कन्सेप्टच क्लिअर होऊन जाईल. ओके चालेल. तर बघा यावर किती टाईपचे प्रश्न येतात. प्रश्न आपल्याला बघा, चोर किती वेळात पकडला जाईल, बरोबर आहे. एखादा प्रवास सुरू केला चोरांनी केला, बरोबर आहे. आता एक चोर आहे, त्यांनी चोरी केली आणि काही अंतर गेल्याच्या नंतर चोरांना समजलं अरे बा पोलीस चोरी केली बा चोरांनी, मग ते करतात. त्यानंतर एक मिनिटानंतर दोन मिनिटानंतर चोर व पोलीस यांच्यामध्ये अंतर किती असेल किंवा असं प्रश्न येतात. तर चोर पकडण्यासाठी चोर पकडण्यास सुरुवात केली, मग चोर पकडायचं चोर पकडण्याच्या आधी पोलिसांनी किती प्रवास केला असेल, असे अनेक टाईपचे याच्यावर प्रश्न बनत असतात. ठीक आहे, चला तर बघा आधी याची काय घ्या कन्सेप्ट लिहून घ्या. मी सर्व तुम्हाला बघा दोन हजार तेवीस मध्ये मला तीन प्रश्न भेटले, तीन जिल्ह्याला विचारलेले प्रश्न आहेत, तर दोन हजार तेवीस चे मी प्रश्न घेतलेले आहेत. आणि तुमच्याकडे काही प्रश्न असतील की खरंच बस सर हे ज्या ज्या मी ट्रिक टाकलेल्या आहेत त्या त्या ट्रिकवर तुम्हाला काही नवीन प्रश्न भेटले असतील आणि तुम्हाला सोडवता येत नसतील तर आपल्याला या नंबरवर शेअर करा, double seven three eight triple seven three double six, बरोबर आहे. हा आपला हेल्पलाईन नंबर आहे, याच्यावर तुम्ही पाठवू शकताय किंवा टेलिग्राम चॅनेल आहे तो अवश्य ग्रुप जॉईन करा. आपण जे दसकादम सुरू केलेला आहे त्यावर तुम्हाला भेटेल. चालेल, तर आधी आपण काय करणार आहे कन्सेप्ट, बरोबर आहे. कन्सेप्ट काय आहे बघा, आता जर बघितलं तर बघा इथं कोण आहे एक, बघा इथं एक पोलीस आहेत आणि इथं चोर आहेत, बरोबर आहे. इथं पोलीस आहेत, इथं चोर आहेत. या चोरांनी एवढे बहादर होते, पोलीस स्टेशन मध्ये चोरी केली, बस बोंबलत, बरोबर आहे. चोरी करून तो इथपर्यंत पोहोचल्याच्या नंतर इथं साहेबांना समजलं की आपल्या पोलीस स्टेशन मध्ये काय झालेली रे बा, चोरी झालेली आहे, बरोबर आहे. म्हणजे चोरी करून इथून इथपर्यंत चोर गेल्याच्या नंतर, बरोबर, लय दिलदार लय खतरनाक होता, पोलीस स्टेशनच हात टाकला, गांजाचा पॅकेट नेला पळून बा, मग काय करणार, बरोबर आहे? काय करावं आता, ठीक आहे. मग इथं काय केली त्यांनी, चोरी केली, बरोबर आहे. म्हणजे चोरी इथं करून तो इथं पोचल्याचे, म्हणजे समजा आपण इथं मानलं की हा शंभर मीटर अंतर होता, म्हणजे चोर चोरी करून शंभर मीटर गेल्याच्या नंतर आमच्या साहेबांना कळालं की मा आपल्या इथं काय झालेली आहे, चोरी झालेली आहे, बरोबर आहे. मग बघा आता चोराला जर पकडायचा असेल, चोराला जर पकडायचा असेल तर पोलिसांचा जो वेग आहे, जीपचा जो वेग आहे तो काही जास्त असेल. उदाहरणार्थ आपण म्हणला की चोरांचा जो प्रतितास वेग आहे तो समजा पाच किलोमीटर प्रति तास आहे आणि जो चोरांचा आहे तो तीन किलोमीटर प्रति तास आहे. म्हणजे चोराचा जो धावण्याचा वेग आहे तो तीन किलोमीटर प्रति तास आहे आणि पोलिसांचा जो धावण्याचा वेग आहे किंवा गाडी चालवण्याचा वेग आहे तो पाच किलोमीटर प्रति तास आहे, बरोबर आहे. म्हणजे आपल्याला माहित आहे की चोरी करून शंभर मीटर गेल्यावर हे यांना भेटणार, म्हणजे एका तासात हे पाच किलोमीटर जाईल आणि चोर एका तासामध्ये तीन किलोमीटर, म्हणजे दोन किलोमीटरचा फरक येईल. दोन किलोमीटरचा काय येणार आहे, फरक येणार आहे. बघा या प्रश्नामध्ये एक स्टार करून ठेवा, या प्रश्नामध्ये वेळ जी असते, वेळ ती कशी असते, समान असते. कशी असते, समान असते, बरोबर आहे. वेळ कशी असणार आहे, समान. कसं काय, समजा आता तुझी मैत्रीण आहे, बरोबर आहे, तुम्हाला एक दोघांना भेटायचंय, बरोबर आहे, दोघांना भेटायचंय, तुझा घर इथं आहे, तिचा घर इथं आहे, बरोबर आहे, ठीक आहे. मग तू पण एका तासामध्ये इथं पोहोचलास आणि ती पण एका तासामध्ये इथं पोहोचली, म्हणजे वेळ का असणार आहे, समान असणार आहे एका तासामध्ये दोघांनी, पण अंतर कसं असेल, जास्त असेल. अंतर कसं असणार आहे, जास्त असणार आहे. मग ज्याचा वेग जास्त असेल तो अंतर जास्त पार करेल, ज्याचा वेग कमी असेल तो अंतर कमी पार करणार आहे. लक्षात येते काय, ज्याचा वेग जास्त असेल, पोलिसांचा वेग जास्त आहे तेव्हाच ते इथं चोराला पकडतील, चोराचा वेग कमी आहे म्हणून तो इथपर्यंतच येईल, मग पोलीस त्याला पकडतील, बरोबर आहे की नाही? म्हणजे ज्याचा ज्याचा वेग जास्त तो अंतर जास्त प्रवास करेल, ज्याचा वेग कमी तो अंतर कमी प्रवास करणार आहे. मग समजा आपल्याला आता विचारायचं चोर किती वेळानंतर पकडला जाईल, बरोबर आहे, किती वेळानंतर पकडला जाईल. म्हणजे बघा आता जर बघा आता पोलिसांनी सुरुवात केली, पोलिसांनी सुरुवात केली तर पोलीस एका तासामध्ये पाच किलोमीटर गेले आणि चोर इथून एका तासामध्ये किती गेले, तीन किलोमीटर गेले. म्हणजे यांच्यातील गॅप किती वाढला, म्हणजे पोलिसांनी दोन किलोमीटर जास्त वेळ जास्त प्रवास केला असेल, दोन किलोमीटर जास्त प्रवास केला असेल. म्हणजे बघा मग इथे शंभर होते, बरोबर आहे, आता प्रवास दोन कमी होईल, अठ्ठ्याण्णव होईल, बरोबर आहे. आता किती होईल, शहाण्णव, किती होईल, शहाण्णव. म्हणजे दोन दोनचा गॅप करता करता शेवटी पोलीस इथं त्याला पकडतील, बरोबर आहे की नाही. दोन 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 किलोमीटरचा गॅप करता करता पोलीस इथं पकडतील आणि इथं जेव्हा झिरो अंतर होईल, इथं जेव्हा झिरो अंतर होईल तेव्हा चोर काय होईल, पकडला जाणार आहे. तेव्हा चोर काय होणार आहे, पकडला जाणार आहे. हाच ती क्रिया इथून पोलिसांनी सुरुवात, इथून शंभर मीटरचा अंतर त्यांनी दिलेला आहे, मग समजलं आपल्या इथं चोरी झाली, मग ते सुरुवात करतील, मग दोन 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 दोनचा गॅप घेऊन जेव्हा अंतर झिरो होईल तेव्हा ते काय करतील, पोलिसाला पकडतील. आता बघा याच्यामध्ये वेळ जर समान असेल, बरोबर आहे, मग जो स्पीड असतो, बरोबर आहे, स्पीड छेदामध्ये स्पीड, बरोबर आहे, म्हणजे वेग, आणि याच्या सोबत काय असते, जेवढा काही अंतर असते, पोलिसांचं अंतर आणि चोराचं अंतर, बरोबर आहे, हे दोघे कसे असतात, समान असतात, बरोबर आहे. दोघे कसे असतात, समान. यांचा रेशो कसा असतो, समान. स्पीडचा जो रेशो असतो तोच त्यांचा अंतराचा रेशो असतो. स्पीड म्हणजे काय असतो, वेग, बरोबर आहे, वेग, पोलिसांचा वेग आणि चोराचा वेग, बरोबर आहे. इथं चोर पाहिजे, चोर, मी पोलीसच लिहिलेला आहे, ठीक आहे, थोडस इथं चोर, इथं चोर. पोलिसांचा वेग जेवढा आहे चोराचा वेग आहे, बरोबर आहे, आणि यांच्यासारखाच काय असतो, त्यांचा अंतराचा वेग असतो. काय असतो, अंतराचा पोलिसांचा वेग, अंतर जेवढा असते आणि त्यानंतर अंतर, बरोबर आहे, चोरांचं अंतर, बरोबर आहे. म्हणजे वेगाचा जो असतो तेच काय असते तुमचे अंतराचा काय असणार आहे, रेशो असणार आहे. आलं लक्षात? मग या कन्सेप्टवर आता बघा, याला सोडवायचं कसं, असं दोन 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 कमी करत सोडवायचं का, नाही सोडवायचं, बरोबर आहे. आता मला सांगा, आपण रेल्वे हा टॉपिक जर बघितला असेल, बरोबर आहे, तुला माहितीये जर विरुद्ध दिशा आली तर काय होते, एकत्र येतात. मी शिकवले रेल्वे, बरोबर आहे. विरुद्ध दिशा असली का काही जणांना माहितच नाही, बरोबर, ट्रेन इकडून आली इकडून आली, वजा करू का काय करू, काहीच नाही. लक्षात घे. आता बघ, तू जिंदगीमध्ये कधी विसरणार नाही, बरोबर आहे. जसं बघ, ती तिकडून येते, तू इकडून चाललेले, बरोबर आहे. आता तुम्ही दोघं एकत्र भेटणार आहेत, भेटल्यावर मग काय तुम्ही हग वगैरे काय असते ते करणार आहेत बा चौदा फेब्रुवारीला, बरोबर. भेटल्यानंतर काय झाले, दोघं एक झाले, पलट झाले, बरोबर आहे. आणि त्यानंतर तुमचं भेटणं गाठणं झाल्यावर तुम्ही चालले एकच दिशाला, म्हणजे ती तिच्या घरी जाईल, तू तिच्या घरी जाणार आहेस, बरोबर आहे. म्हणजे दोघांमध्ये काय झाली, ताटातूट झाली. म्हणजे काय करायचं, मायनस करायचं. मग चोर कुठे चालले, चोर बी इकडे चालले, पोलीस कुठे चालले, इकडेच चालले, म्हणजे दोघं बी एकाच दिशेला चालले. मग काय होईल, वेगांची वजाबाकी होणार आहे, अय वजाबाकी. मग आपल्याला काढायचं काय आहे, टाइम काढायचे, टाइम काढायचे. मग टी बरोबर जे काही अंतर आहे छेदामध्ये काय असेल, स्पीड असणार आहे, बरोबर आहे. पण स्पीड मधला फरक येईल, अंतर किती आहे, शंभर मीटर, ए शंभर मीटर. मग वेगातील फरक पाच मधून तीन गेले दोन, किती रे, पन्नास सेकंद, पन्नास सेकंद, पन्नास सेकंद. या पद्धतीने आपल्याला प्रश्न सोडवायचे आहेत. किती, पन्नास सेकंदात काय होईल, तो पकडला जाईल, हे त्याचं उत्तर आहे. आलं लक्षात? चला आता आपण जाऊया आपल्या दुसऱ्या प्रश्नाकडे. ठीक आहे, बघा प्रश्न काय आहे लक्षात घेऊ. बघा पहिलाच प्रश्न आहे की छत्रपती संभाजीनगर दोन हजार तेवीस ला विचारलेला प्रश्न आहे. काय म्हणतो प्रश्नामध्ये बघा, हे सर्व कन्सेप्ट मी आपल्या बॅच मध्ये सुद्धा अपलोड करतो, टेन्शन घेऊ नका. बघा, एक चोर पाठलाग करण्यासाठी पोलीस जीपचा वेग ताशी शंभर किलोमीटर आहे. बघा आता इथं आकृती पण काढून दाखवतो. बघा इथून समजा चो, चोरी झालेली आहे, बरोबर आहे. हा हा जो पोलीस इथून निघालेले आहे त्यांचा वेग आहे शंभर किलोमीटर प्रति तास. यस या नो?
आणि त्यानंतर चोरांची गाडी ताशी ऐंशी किमीने धावते, म्हणजे चोरांची जी गाडी आहे ती ऐंशी किलोमीटर प्रति तास वेगाने धावते. ठीक आहे. हा, दोघांमध्ये सुरुवातीला दहा किमीचं अंतर होतं. बघा इथं चोरी झाली आणि इथं इथपर्यंत जे पोचले तेव्हा तो अंतर होतं दहा किलोमीटरचं अंतर होतं. हा अंतर होतं. तर तो किती वेळात पोलीस चोरांना पकडतील, म्हणजे इथं पोचल्यावर इथं पोचल्यावर चोर काय होईल, पकडला जाईल. मग काय सांगितलं तुम्हाला, आपल्याला काढायचं काय आहे रे बा, आपल्याला काढायचं वेळ. वेळ बरोबर काय असते, अंतर भागिले वेग असते. वेळ बरोबर काय असते, अंतर भागिले वेळ असते. मग मला सांगा अंतर किती आहे, दहा किलोमीटर. दोघांमधला फरक किती झाला रे, वीस झाला. किती झाला, वीस. शून्य शून्य कट झाला, किती आला, एक छेद दोन तास आला. आपल्याला दिलंय काय बघा, एक छेद दोन तास दिलंय का, दिलं नाही. आपल्याला बघा आता एक छेद दोन तास दिले, काही पर्याय जे आहेत ते मिनिटामध्ये आहेत. मग याला मिनिटामध्ये करण्यासाठी आपण किती गुणतो, साठने गुणतो. मग साठने जर गुणलं, बे के बे, बे त्रिक सहा, तीन एके तीन, तीस मिनिटामध्ये तीस मिनिटामध्ये ते चोराला पकडतील. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक दोन. काय कठीण आहे, कन्सेप्ट चांगली लक्षात घेतली तर तुला कधीच अडचण येणार नाही. हा आपला शब्द असणार आहे. समजला? चल पुढे जाऊ. आणि तो हा हे हे पण बघ आणि हा व्हिडिओ पण बघ, या दोघांचे नोट्स बनव. तुला कधी प्रश्न चुकला तर आपल्याला फोन कर, पण नीट बनव. ठीक आहे, चल पुढचा प्रश्न बघ. टोटल तीन एका दोन हजार तेवीस चे तीन प्रश्न भेटले, अजून पण असतील पण तेवढं आपल्याला सजत आहेत. मग बाकीच्या तुला गोष्टी समजतील. बघ, चारशे मीटर अंतरावरून पोलिसांनी चोराला थांबवले. अरे वा, चारशे मीटर अंतरावरून पोलिसांनी चोराला थांबवले. पोलिसांनी पाठलाग करून सुरू केला, त्यावेळी चोरानेही पळायला सुरुवात केली. चोराचा वेग दहा किमी प्रति तास, पोलिसांचा वेग पंधरा किमी प्रति तास असेल गृहीत धरल्यास पकडले जाण्यापूर्वी चोर चोरने किती अंतर पार केले? बघा, अहमदनगर पोलीस भरती दोन हजार तेवीस ला विचारलेला प्रश्न आहे. ठीक आहे, आता बघा मी आताच तुम्हाला सांगितलं होतं, काय सांगितलं होतं की स्पीड, पोलिसांचा स्पीड छेदामध्ये चोराचा स्पीड बरोबर पोलिसांचे अंतर छेदामध्ये चोराचे अंतर काय असते, सारखे असते. वेग बरोबर आहे, वेगाचे गुणोत्तर बरोबर आहे, स्पीडचं वेगाचे गुणोत्तर आणि अंतराचे गुणोत्तर दोघे पण बरोबर असतात. मग आता सोडवायचं कसं बघा, सोडवायचं कसं, जसं बघा इथं पोलीस आहेत, इथं चोर, चोर नेहमी पुढे असणार आहे, एवढं लक्षात ठेवा. ठीक आहे, मग त्यांनी काय दिलं बघा, आता पोलिसांनी जेव्हा पाठलाग सुरू केला तेव्हा चोराचा वेग दहा आणि पोलिसांचा पंधरा किमी. बघा पोलिसांचा वेग होता, नेहमी लक्षात ठेवायचा, पोलिसांचा वेग जास्त असेल चोराचा वेग कमी असणार आहे, चोराचा वेग कमी असणार आहे, तेव्हाच तो चोर पकडला जाईल, अन्यथा पकडला जाईल का, जाणार नाहीये, अन्यथा पकडला जाणार नाहीये. ठीक आहे, मग आता मला सांगा त्यांनी काय म्हणलेलं आहे, हम्म काय म्हणलेलं आहे, काय करता येईल बघा आता आपल्याला हे काय आहे? स्पीड आहे. हे काय आहे? स्पीड आहे. मला सांगा स्पीड, चोराचा पोलिसांचा स्पीड आणि चोराचा स्पीड. पोलिसांचा स्पीड किती आहे रे? पंधरा आहे. चोराचा स्पीड किती आहे? दहा आहे. येस या नो? चोराचा स्पीड किती आहे? दहा आहे. हे काय आलं? स्पीडचं गुणोत्तर आलं. याला मी असं सुद्धा लिहू शकतोय, पंधरा इंटू दहा लिहू शकतोय. येस. मग हे असं आहे. मग हेच अंतर, हेच जर मी कसं लिहू शकतोय, डिस्टन्स, आपल्याला अंतर दिलेलं आहे डी, पोलिसांचं डिस्टन्स आणि चोराचं डिस्टन्स काय होणार आहे? इमानदारीने सांग काय होणार आहे? हेच होणार आहे पंधरा छेदामध्ये दहा. याला भाग जाईल पाच एके पाच, पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा आलं. मग पोलिसांचा वेग किती आहे? तीन तीन आहे आणि चोराचा वेग किती आहे? दोन आहे. हे कशाचं आलं? हे अंतर आलं. पोलिसांनी तीन मीटर गेलं, चोर किती गेला? दोन मीटर गेलेला आहे. चोर किती गेलेला आहे? दोन मीटर गेलेला आहे. आपल्याला विचारलं काय? बघा ह्याला थोडस मी खाली लिहितो म्हणजे आपल्याला हे करता येईल. बघा मग हे जे डिस्टन्स आहे याला असं लिहितो मी, खालीच लिहितो म्हणजे बघा पोलिसांचं डिस्टन्स आणि चोराचं डिस्टन्स बरोबर आहे. चोराचं डिस्टन्स काय होणार आहे? दहा पंधरा दहा पंधरा छेदामध्ये दहाच होणार आहे. मग मला सांगा पाच त्रिक पंधरा आणि पाच दोन्ही दहा. त्याने काय दिलं बघा, चारशे मीटर अंतरावर पोलिसांनी चोराला थांबवले. चारशे मीटर अंतरावर पोलिसांनी चोराला थांबवले, पोलिसांनी चोराला थांबवले आणि शेवटी काय दिला? चोर किती अंतरावर पकडणे जाण्यापूर्वी चोरने किती अंतर पार केले, बरोबर आहे. आता बघा इथून जो इथं अंतर आहे, इथून जो इकडे अंतर आहे ते किती आहे? चारशे मीटर, बरोबर. त्याला थांबवलेलं आहे म्हणजे त्यांना समजलं की पकडलेलं आहे, म्हणजे या दोघांमधला जो फरक आहे, फरक किती आला? एक आला. फरक किती आला? एक. एक नसून उदाहरणार्थ किती मीटर दिला? चारशे मीटर दिला. एक ने चारशे ला भाग दिला किती पट जाईल? चारशे पट. आपल्याला काय विचारलं? चोरने किती अंतर पकड पळाला, चोर किती अंतर पळाला असेल, चोराचा रेशो काय आहे? चोराचा रेशो किती आहे? दोन. मग दोन न राहता दोनची चारशे पट करा, चार एके चार, चार दुनी आठ, ऐंशी किलोमीटर सॉरी ऐंशी मीटर काय केलं असेल? अंतर पार केला असेल. पर्याय क्रमांक चार. आलं का रे लक्षात? ऐंशी मीटर अंतर पार केलं असेल. सांगा कोणती कन्सेप्ट लागली, काय लागली? हेच आहे का? हेच आहे सर. विचारलं तुझ्या परीक्षेला अहमदनगर पोलीस भरती दोन हजार तेवीस. आणि याच्यावर शेवटचा एक प्रश्न आहे, ठीक आहे. आता तुला दिला असतं सोडवायला, पण मी सोडून देतो, ताण घेऊ नको. बघा एक पोलीस चोराच्या मागे पळायला पकडण्यास धावत आहे, त्याच्यामधील अंतर दोनशे मीटर आहे. चोर आणि पोलीस यांचा धावण्याचा वेग अनुक्रमे दहा व बारा किमी आहे, तर चोर किती वेळात पकडला जाईल? यांच्यामधील अंतर दोनशे मीटर आहे.
काही प्रॉब्लेम नाही. चोर आणि पोलीस, बरोबर आहे, चोर आणि पोलीस म्हणजे पहिल्यासारखा प्रश्न झाला. बघा इकडे पोलीस आहेत, ठीक आहे, आणि इकडे चोर आहे, यांच्या दोघांमधलं अंतर किती आहे? दोनशे मीटर आहे. इथून पोलिसांनी सुरुवात केली, इकडून चोरांनी सुरुवात केली, इथं त्याला पकडणार आहे. मग पोलिसांचा जो वेग आहे बघा, चोर आणि पोलीस, बघा पहिले चोर दिलेला आहे म्हणजे दहा किमी कोणाचा असेल? चोरांचा असेल. नंतर पोलीस दिलेत ना, नेहमी आता हे बी उलट सुलट दिलं असेल, बरोबर आहे, कधी कधी प्रिंट मिस्टेक होते. मग काय करायचं, आपल्याला माहिती आहे पोलिसांचा वेग जास्त असेल, मग या दोघांमध्ये जो जास्त असेल त्याला पोलीस लिहा. मग पोलिसांचा किती असेल? बारा, आणि चोराचा किती असेल? दहा. आपल्याला काय काढायचे, किती वेळामध्ये तो पकडला जाईल, किती वेळामध्ये तो पकडला जाईल. आता मला सांगा हे काय आहे? मीटर मध्ये आहे, आणि आपल्याला वेळ कशामध्ये दिली? मीटर मध्ये, आणि वेळ कशामध्ये दिली? किलोमीटर प्रति तास. ए किलोमीटर प्रति तास, किलोमीटर प्रति तास. आता एकक समान आहे नाही. आता मी रेल्वे, आता इथं अठराशे पाच घ्यायला लागते, पाचशे अठरा घ्यायला लागते, गेलं तिकडे चुलीत. मी रेल्वे कशी शिकवली ते तुला दाखवतो. पहा इकडं काय आपल्याला दोनशे मीटर दिलं, बरोबर आहे. आपल्याला काय काढायचे? टाइम काढायचे. मग टी बरोबर काय असते? अंतर. अंतर किती आहे? दोनशे मीटर, बरोबर आहे. वेगामधला काय होईल? फरक होईल. मग फरक किती येईल? दोन किलोमीटर, दोन किलोमीटर. मग आता इथं कशाने गुणायला लागते, कशाने ते सोडून दे, तिकडे गेलं उडत. मला सांग हे किलोमीटर आहे, एका तासामध्ये किती सेकंद असतात? एका तासामध्ये छत्तीसशे सेकंद असतात, बरोबर आहे. मग मला सांग एका तासामध्ये छत्तीसशे सेकंद, तो एका तासामध्ये दोन किलोमीटर जातो. मग दोन किलोमीटर याला मीटर मध्ये कन्वर्ट करण्यासाठी हजारने गुणलं जातं. यस या नो? हजारने गुणलं जातं. मग मला सांग त्याला जायचे किती मीटर अंतर, त्याला जायचे किती मीटर अंतर? दोनशे मीटर अंतर. त्याला किती जायचे? दोनशे मीटर अंतर जायचं आहे. बघा आता मला सांगा या दोन हजाराला जर मी जर मी दहाने भागलं तर मला दोनशे भेटतं. यस या नो? या दोन हजाराला मी दहाने भागलं तर मला दोनशे भेटते. या छत्तीसशे सेकंदला सुद्धा दहाने भागा, मला किती भेटतील? तीनशे साठ सेकंद भेटतील. मला सांगा तीनशे साठ सेकंद, तीनशे साठ सेकंद आहे, तीनशे साठ सेकंद आहे. मला सर्व पर्याय मिनिट मध्ये दिले, मग तीनशे साठ सेकंद मला याला मिनिट मध्ये करायचे, मग मला कशाने भागावं लागेल? तीनशे साठ ला साठ ने भागावं लागेल, शून्य शून्य कट, सहा सहा छत्तीस, सहा मिनिटांमध्ये चोर पकडला जाईल. आहा हा सर, हे प्रश्न इमानदारीने सांगतो जमत नव्हते आणि आज जमायला लागले. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडत असेल तर चॅनेलला भाऊ सबस्क्राईब कर आणि जास्त आवडलं ठोक लाईक, ठोक ठोक ठोकून टाक, तोडून टाक तो लाईकचं बटन तोडून टाक, बरोबर आहे. वाटत असेल की बा खरंच आपलं इथं स्वप्न पूर्ण होऊ शकतात आणि गणित चांगलं होऊ शकतो, काही सेकंदात गणिताचं उत्तर भेटेल, तर ही बॅच आहे. मी फी अजून वाढवली नाहीये पण भविष्यात वाढू शकते, ठीक आहे. टोटल याच्यामध्ये चौतीस का पस्तीस टॉपिक आहेत, मला एवढे आठवत नाही. आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये कोणीही तुला एवढे टॉपिक शिकवले नाहीये, ठीक आहे. हा ऍप आहे, Vishwas app, Vishwas academy application download कर. ठीक आहे, जर नाही भेटलं तर इथं नंबर आहे डबल सेवन, दिसतंय का तुला? हा, दिसत नसेल तर इथं लिहितो, रेड दिसत नाही, बरं ब्लॅक घेतो बघ, double seven three eight triple seven three double six या नंबरवर तू मेसेज करू शकतो. ठीक आहे, पुढचं पुढचं काय आहे? काय नाही, तेच. आवडला असेल लाईक कर, शेअर कर, कमेंट कर, बरोबर आहे. आता हे कशासाठी, याचं काय नाही हो, कसं आहे की तुम्ही जेवढ्या कमेंट कराल किंवा जेवढे पॉझिटिव्ह टाकाल, तुला निगेटिव्ह वाटत असेल, काय शिव्या द्यावं वाटले असेल ते बी दे, तरी काही प्रॉब्लेम नाही. आलं लक्षात? याची पीडीएफ कुठे भेटेल? आपल्या Vishwas Academy या टेलिग्राम चॅनेलवर किंवा ऍप्लिकेशनवर सुद्धा भेटेल. आलं लक्षात? ऍप्लिकेशनवर सुद्धा त्याची पीडीएफ भेटेल. चालेल, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आज थांबतो. वंदे मातरम.